नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 15 सप्टेंबर 2025. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. करा.
नमस्कार.
आज 15 सप्टेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय?
टोमॅटो चांगले माल गेले तर 200 रुपयापासून तर 270-80 रुपयापर्यंत, एखादा अर्धा 300 रुपये.
आर्यमान?
आर्यमान नाही दादा, मेघदूत, 108, साऊ यांनाच मागणी बऱ्यापैकी.
आर्यमान येतच नाही.
आर्यमान येते पण ते हलके झाले मला 150-200 रुपये.
साऊ काय गेला बाजारात?
साऊ 300 रुपयापर्यंत गेलं चांगलं साऊ.
300 रुपये.
हो.
मेघदूत?
मेघदूत 250, 275 रुपये.
108?
ते पण तेच 300 रुपयाच्या दरम्यान चांगलं.
बाजारभाव वाढतील का असे राहतील?
जेमतेम राहते ना अशाच, जास्त काही वाढायचे चान्सेस नाही दिसत. त्यातल्या त्यात प्रत्येक ठिकाणी माल चालू आहे.
कशामुळं?
नाशिकचे दोन्ही तिन्ही मार्केट चालू आहे, प्रत्येक राज्यात माल चालू आहे. पावसामुळे विकलं पण पाहिजे ना पुढं.
बाजारभाव कशामुळे कमी झाले काय?
बाजारभाव कशामुळे कमी झाले म्हणजे बाजार ऑलरेडी मालाची आवकच सगळीकडे वाढलेली आहे. ज्या पट्टीत उत्पादन त्या पट्टीत विक्री नाही ना पुढं, असा विषय
पावसाचा काही फटका
आहे ना. पावसाचा शेतकऱ्यांना फटका आहे बऱ्यापैकी, शेतकऱ्यांचं नुकसान भरपूर आहे पावसाच्या ह्याच्यात.
आज कशी आवक होती मार्केटला?
जेमतेमच होते, जास्त प्रमाणात नव्हते, रेग्युलर पद्धतीत होते.
रोजच्या पेक्षा कमी काही जास्त?
नाही, कमीच होती आवक तशी.
पावसामुळे कमी.
हो, पावसामुळे.
धन्यवाद.
चालतं, ठीक.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 15 सप्टेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
चांगले माल विकले 300 350पर्यंत मेघदूतचे. बाकी आर्यमानचे 200च्या मध्येच आहे जुने माल. बाकी SM मध्ये 200, 225, 250 बाजार आहे. चांगले माल 300च्या वर आहे.
साऊ?
शाहू 300. शाहू पण चांगला आहे.
नवीन कुठली व्हरायटी आहे?
नवीन मेघदूत, मेघदूत आहे आणि 1008 व्हेरायटी ते चांगली व्हेरायटी ते पण.
त्याला किती बाजारभाव लागतोय?
तेच 300, 350, 400, 375पर्यंत पण वक्कल गेले आज. एक वक्कल चांगला माल होता ते.
बाजारभाव वाढतील का असेच राहतील?
आता पाऊसमुळं वाढणारच आहे बाजार, म्हणजे पाऊस लय चालू आहे सोलापूर सगळ्याकडं, म्हणजे त्याच्यामुळं माल कमी आहे. माल कमी राहिला मग बाजार वाढणारच आहे.
बाजारभाव कशामुळे कमी झाले एवढे?
म्हणजे पुढं विक्री कमी झाली ना, म्हणजे बाहेरची लोडिंग कमी झाली ना. मुंबईला किती माल लागेल मुंबईला? मुंबई लोकांना एवढी नाही माल लागते ना. मग बाहेरची लोडिंग कमी झाली ना. बाहेरची लोडिंग होती हरियाणा, दिल्ली सगळं, मग लोडिंग कमी झाली.
कमी झाली.
लोकलचे मार्केट चालू झाले ना तिकडे म्हणून.
आज किती आवक किती होती मार्केटला?
आवक कमीच होती पावसामुळं. आज पण लई पाऊस, म्हणजे शेतीमध्ये शेतकरी काल बघा काय होणार. पावसामुळं कमी आहे माल.
बाजारभाव कधीपर्यंत वाढतील?
तर बघा बाजार कोणाला माहिती आहे काय वाढणार आहे.
तर एक अंदाज तुमचा.
महिन्यात 10 दिवसांनी एक वाढणारच बाजार. म्हणजे माल कमी आहे ना, पुढं पण माल कमी झाले आता.
10-12 दिवसांनी वाढतील.
नाशिक वशिकला पण माल कमी झालाय पावसामुळे.
धन्यवाद.
नमस्कार.
काय आज टोमॅटोची काय परिस्थिती?
टोमॅटो होते साऊथ 300, 325 चांगले मग.
आर्यमान?
आर्यमान 200.
200.
मेघदूत?
मेघदूत 250पर्यंत, 250.
108?
108, 200, 225, 250.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
वाढायला पाहिजे बाजार.
कधीपर्यंत वाढतील तरी?
काय माहिती कधी वाढायला पाहिजे. ते पाऊस उघडणार तेव्हा वाढणार.
कशामुळे बाजारभाव पडले काय?
बाजार आहे ते पाऊस चालू सारखं आहे म्हणून माल हलके भारी येतात ना.
पावसाचा काही फटका?
पावसाचा फटका आहे ना शेतकऱ्यांना.